अभीष्टदोऽहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भीत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतम् वंदे महा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरुष्टत् पूर्णेन्दुसुन्दरमुखा त्वमहं न जाने. कृष्ण त्वदीय पदपङ्कजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानस राजहंस. प्राण प्रयाण समये कपवात पित्तैः कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते. वंदे देव उमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं पशूनां पतिं वंदे शशाङ्कवहनिनयनं वंदे मुकुन्दप्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शङ्करम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जय जय श्री राधारमण जय जय नवल किशोर जय गोपी चितचोर प्रभु जय जय माखन चोर जय जय माखन चोर. श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। ए गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। हा गोविंद राधे गोपाल राधे। हे गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोले बाल कृष्ण लाल की जय, राधा रानी की जय। राम कर प्रणाम तेरे चरणों में लगता हूँ, तेरे काज पालन करने को आज्ञा तो मैं नियुक्त होता हूँ आज। अंत में स्थित रह कर मेरे बागडोर पकड़े रहना, निपट निरंकुश चंचल मन को सावधान करते रहना। अंतर्यामी को अंतर्देख सशंकित हुए मन, पाप वासना उठते हो नास लाज से वजल भून। जीवों का कलवर जो दिन भर सुनने में मेरे आवे, तेरा ही गुणगान जान ब्रह्मदित अति सुख पावे.
तू ही है सर्वत्र व्याप्त हरे, तुझ में है सारा संसार. इसी भावना से अंतर भर मिलो, सभी से तुझे निहार. प्रतिपल इंद्रिय समूह से जो कुछ भी आचार करो, केवल तुझे रिझाने को, बस तेरा ही व्यवहार करो, बस तेरा ही व्यवहार करो, बस तेरा ही व्यवहार करो. बोले भक्तवत्सल भगवान की जय. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर, अकारण करुणा वरुणालय भक्तवांछित कल्पतरू श्री तडित नंदित पितांबरधारी भगवान श्री बालकृष्णाची प्रतिवांगमय मूर्ती श्रीमद भागवत महापुराण आणि हा श्रीमद भागवत महापुराणाच्या ज्ञानसत्राचा, ज्ञानयज्ञाचा, भक्ती अनुष्ठानाचा, आपल्या ह्या अमृत कथेचा, आपल्या सप्ताहाचा आजचा हा सातवा दिवस आहे. चालू असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्या सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये चालू असलेला हा सप्ताह आहे, असे असणारे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या दरबारामध्ये त्र्यंबकेश्वर भगवंत महादेव बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असणारे आणि श्रवण मासाचं औचित्य साधून पुण्य पावन असं असणारा हा श्रवण मास अधिक फल देणारं, अधिक पुण्य त्या ठिकाणी आपल्या पदरामध्ये घालून देणारा असा हा श्रवण मास आणि सुंदर असा ह्या ठिकाणी कुशावर्तीच्या तटावर, ह्या तीरावर त्र्यंबकेश्वरनाथ जे आहेत यांच्या सानिध्यामध्ये गजाननजी महाराज यांच्या प्रेरणेने, यांच्या प्रयत्नातून आपण सर्वच भाविक जन ह्या ठिकाणी ह्या सुंदर अशा पवन पावन पवित्र अशा तीर्थस्थानावर एकत्र झालेलो आहोत. असं असणारं हे सुंदर पावन स्थान त्र्यंबकेश्वर की ज्याच्यासाठी एवढं पावन आहे की ज्याच्यासाठी असणारे जे ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु त्यांनीही ज्या स्थानास्थ समाधी घेण्यासाठी हे स्थान निवडलं. याच्यावरून आपण त्या ठिकाणी महाराज या स्थानाची पवित्रता, या स्थानाचं जे मर्म आहे, या स्थानाची जी शुद्धी आहे, या स्थानाचं महत्त्व आपण त्या ठिकाणी कल्पना करू शकतो. असे असणारे जे ज्ञानियांचे जे राजे आहेत, अशी असणारी माऊली, त्यांचेही जे गुरु आहे त्यांनी सुंदर अशा ह्या ह्या त्र्यंबकेश्वराच्या सानिध्यामध्ये ह्या ठिकाणी समाधी स्थान त्या ठिकाणी आपलं शोधलं आणि ह्या ठिकाणी त्यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या छत्रछायेखाली त्या ठिकाणी समाधिस्थ झाले. असे पवित्र असणारे निवृत्तीनाथ महाराज आणि त्या ह्या निवृत्तीनाथ महाराजाचे जे ह्या संस्थांचे जे विश्वस्त आहे असे सारे सर्व विश्वस्त आहे, अध्यक्षापासून तर जेवढे सदस्य वगैरे आहे है ना, त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहे. त्यांच्या माध्यमातून त्याचबरोबर गजाननजी महाराज यांच्या प्रयत्नातून आपल्याला ह्या ठिकाणी अशा पवित्र स्थानावर कथा श्रवण करायला मिळत आहे. खरोखर आपण भाग्यवान आहात, कारण आपल्या अंतःकरणामध्ये असणारी जी कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम जी शक्ती आहे त्या शक्तीच्या प्रेरणेने आपल्या सदिच्छेच्या भावनेने सदिच्छेने आपण सर्वच ह्या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये त्या ठिकाणी ती चैतन्य शक्ती, त्या चैतन्य शक्तीला स्मरण करून सर्वच उपस्थित भक्तिमती माता प्रभुप्रेमी आपल्या सर्वांनाच ह्या ठिकाणी वंदन करून आपण श्रीमद भागवताची श्रृंखला पाहत होतो. त्या सिरियल नंबरने परंपरेने पाहत असलेली जी कथा आहे ती कथा पाहत असताना काल आपण थोडक्यामध्ये त्या ठिकाणी कथा पाहिली. भगवंताचा जन्म झाला, अनेक त्या ठिकाणी दुष्ट भगवंताला मारण्यासाठी आले. भगवंताने नाना प्रकारचे त्या ठिकाणी ते दुष्ट आलेले जे होते त्या सर्वांचा मात्र उद्धार केला, त्यांना मोक्ष प्राप्त करून दिला. त्याचबरोबर जे ब्रह्मदेव होते, ब्रह्मदेवाला मात्र भगवंताविषयी शंका उत्पन्न झाली की हा कशाचा देव जो मात्र अशा गावंढळ गोपाळांमध्ये राहतो, खेळतो, त्यांच्या हाताचे जे उष्टे हात आहे त्या उष्ट हाताने त्यांच्या त्या ठिकाणी त्यांचा तो तो काला जो आहे, तो प्रसाद जो आहे तो ग्रहण करतो, हा हा देव असूच शकत नाही. असा ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी शंका आली भगवंताविषयी, म्हणून भगवंताची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मदेवाने भगवंताचे त्या ठिकाणी जे ग्वाल बाल जे होते त्या सर्वांना मात्र भर ब्रह्मदेवाने चोरून नेलं. एक वर्षापर्यंत आपल्यापाशी ठेवलं. तर त्या एक वर्षापर्यंत ते भगवंत जे होते सर्व त्या ग्वालबालांचं रूप धारण करून त्या गायींना त्यांचे बछडे होऊन त्यांना आनंद दिला, त्यांना प्रेम दिलं. त्याचबरोबर त्या गवळणी ज्या होत्या, ते गवळी जे होते, ते यदुवंशी जे होते, त्या साऱ्यांना मात्र भगवंताने त्यांच्या बालकांचं रूप धारण करून एक वर्षापर्यंत अथांग जे असं प्रेम आहे तो आनंदाचा सागर भगवंताने त्यांच्या त्या झोळीमध्ये टाकला. असा तो प्रेमळ असणारा भगवंत, त्याच भगवंताची लीला पाहत असताना आपण त्या ठिकाणी पाहत आहोत महाराज की एक वेळेचा सुंदर असा प्रसंग आहे. ज्या गवळणी ज्या होत्या त्यांना असं वाटलं होतं महाराज की जो भगवंत जो है तो कृष्ण जो आहे, भवत्यो यदि मे दास्यो मयोक्तम वा करिष्येत करिष्येथ अत्रागत्य स्ववासांसी परिच्छेत्तुम. त्या ठिकाणी ते सांगत आहे की जर तो भगवंत जे आहेत महाराज, जर आम्हाला पतिरूपाने जर प्राप्त झाला तर किती बरं होईल, म्हणून तो भगवंत आपल्याला पतिरूपाने प्राप्त व्हावा या उद्देशाने मात्र त्या गवळणी ज्या होत्या त्या कात्यायनी मातेचं वर व्रत करत होत्या. आणि ते व्रत करत असताना त्यांचा नेम होता की रोज मात्र निर्वस्त्र होऊन त्या ठिकाणी त्या यमुनेमध्ये त्या जलामध्ये स्नान करायचं आणि कात्यायनी मातेची पहाटी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करायची, हा नेम होता. भगवंताने ते पाहिलं आणि एक दिवस भगवंत त्या स्नानाला गेलेले असताना भगवंताने काय केलं महाराज की त्यांची जी वस्त्र होती ती वस्त्र उचलली, त्यांच्या पाठीमागेच उचलली आणि कळंबाचं जे झाड होतं यमुनेच्या किनारी, त्या किनाऱ्यावर त्या त्या कळंबाच्या झाडावरती वस्त्र टांगून दिलेली होती. आता त्यांचं स्नान वगैरे झालं, त्या त्या कडाला तीराला येऊन पाहतात एकाही वस्त्र नाही, एकही आपला त्या ठिकाणी कपडा नाही. आणि हे पाहिल्याच्या नंतर त्या अत्यंत इकडं तिकडं पाहू लागल्या, तेव्हा त्यांना त्या कळंबाच्या झाडावर ते टांगलेले ते वस्त्र दिसले आणि त्या त्या झाडावर महाराज हे बाबा बसलेले होते. त्यांनी सांगितलं, कृष्णा आमची वस्त्र दे. त्यावेळेस भगवंत सांगतात, तुमची वस्त्र कोणी घेतली मला काय माहिती, मी कुठून देणार, असं त्या ठिकाणी म्हणत आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी त्या त्या गवळणी ज्या सांगत आहे ते बघ झाडाला टांगलेले, तू नेऊन टांगले. त्यावेळेस भगवंत विनोदाने सांग, नाही नाही नाही, हे माझ्या झाडाला मात्र रंगीबिरंगी फुलं आलेले आहेत, त्या वस्त्रांची फुलं आहेत आणि हे माझ्या ह्या कळंबाच्या झाडाला रंगबिरंगी फुलं आलेले आहेत, तुमचे वस्त्र मला माहीत नाही. त्यावेळेस त्या गवळणी सांगत आहे, कृष्णा आम्ही आम्ही निर्वस्त्र आहोत, आम्ही आम्ही मात्र बाहेर कसं येणार, आम्हाला पूजा करायची आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी भगवंत सांगतात की तुम्हाला तुम्हाला जर त्या ठिकाणी तुमचे वस्त्र पाहिजे असेल तर तुम्ही मात्र मला पूर्ण भावाने त्या ठिकाणी त्या त्या अशा आपल्या आपल्या छातीला असे हात लावून वर भगवंताला विनंती करू लागल्या, मुखाने बोलू लागल्या, आमचे वस्त्र दे, आम्हाला बाहेर यायचं आहे, पूजाला टाईम होतोय, असं भगवंताला विनंती करू लागल्या. भगवंताने सांगितलं, जोपर्यंत तुम्ही हात वर करून येत नाही है ना, म्हणजे पूर्ण भावाने जोपर्यंत तुम्ही मला शरण येत नाही तोपर्यंत मी तुमचे वस्त्र देणार नाही. असं म्हटल्याच्या नंतर त्या गवळणी आपसात विचार करू लागल्या की बिना वस्त्राचं कसं बाहेर निघायचं. त्यावेळेस त्या गवळणी आपसात चर्चा करत आहे आणि त्या विचार करत आहे की की हे जे आहेत, हा कृष्ण जो आहे हा परमात्मा आहे, हा ईश्वर आहे आणि या ह्या देवाच्या पुढे आपण किती जरी कपडे का घातले.